नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरे बंधूंचा मोठा प्लॅन. महापालिका जिंकण्याचं स्वप्न पाहत असलेल्या भाजपसमोर यंदाच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंचं आव्हान असणार आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे मनोमिलन झाल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे दोन्ही पक्ष आगामी महापालिका निवडणुकीत एकत्र लढणार हे जवळपास स्पष्ट झाले आहे. अनेक वर्षानंतर मुंबईत ठाकरेंची ताकद एकवटणार असल्याने याचा निवडणुकीत परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भाजपकडून ठाकरेंची ताकद भेदण्यासाठी कोणतेही राजकीय डावपेच टाकले जातात आणि मुंबईवर कोणाचा झेंडा फडकतो हेही पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अलीकडे मात्र शिंदेंनी भाजपमध्ये गेल्यानंतर अनेक संकटं ओढवून घेतली आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष कामाला लागले आहेत. त्यामुळे विविध पक्षांमध्ये मोठमोठे पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. सोलापुरात माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू तथा शिवसेनेचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत हे पक्षात नाराज असल्याची चर्चा आहे. शिवाजीराव सावंत यांनी नाराजीतून आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला, पण तरीही पक्षातून कुणीही आपल्याला विचारत नाही अशी सल शिवाजीराव सावंत यांनी बोलून दाखवली आहे. असं असतानाच आता शिवाजीराव सावंत यांना राजकीय मार्ग मिळताना दिसत आहे. कारण शिवाजीराव सावंत यांना थेट भाजपात प्रवेश मिळणार असल्याची शक्यता आहे. शिंदे गटातून एक एक बडे नेते भाजपात पक्षप्रवेश करताना दिसत आहे. त्यामुळे निवडणूक जिंकण्यासाठी शिंदेंना काही वेगळा राजमार्ग शोधण्याची गरज आहे.